नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन स्वाध्याय पाहणार आहोत. इयत्ता चौथी मराठी या विषयाचा पाठाचं नाव आहे मला शिकायचे. हा आहे पाठ पाचवा. या पाठाचे लेखक आहेत आबा गोविंदा महाजन. याचा आपण स्वाध्याय पाहणार आहोत. मी तुम्हाला पाठाचा थोडक्यात परिचय करून देते. खानदेशातील एका गावात सखाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याला स्नेहा या नावाची अतिशय अभ्यासू, हुशार अशी मुलगी होती. स्नेहा चौथी पास झाली. तिला चौथीच्या पुढे शिकायची खूप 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 इच्छा होती, पण सखाराम तिला पुढचे शिक्षण द्यायला तयार नव्हता. मग काय केलं, गावच्या सरपंचांनी व मुख्याध्यापकांनी सखारामाला जाऊन स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. आज मुली प्रत्येक क्षेत्रात कशा पुढे आहेत हे सांगितलं. सखारामाला ते पटलं बरं का, आणि सखारामने स्नेहाला पुढे शिकवण्याचा निर्धार केला. त्याच्यामुळे स्नेहाला खूप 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 आनंद झाला. चला तर मग आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहा, स्नेहा का रडत होती? तर याचं उत्तर आहे, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीत टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. तिला स्नेहाचे बाबा स्नेहा अजून याचं उत्तर असंही आपण देऊ शकतो, स्नेहाचे बाबा स्नेहाला पुढे शिकू देत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. पुढील प्रश्न, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला? सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. प्रश्न तिसरा, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामाच्या घरी का गेले? उत्तर पहा, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना समजले, म्हणून ते सखारामाच्या घरी गेले. प्रश्न चौथा, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? याचं उत्तर आहे, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. आता पहा, आपण 2 ते 4 वाक्यात उत्तरे लिहिणार आहोत. प्रश्न पहिला, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले?
तुमच्या वहीमध्ये उत्तर लिहा हं याचं. सखाराम, तुझी लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. प्रश्न दुसरा, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? याचं उत्तर आहे, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे. तिच्या वर्गामधीलच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगी ही एसटीतून जाईल. प्रश्न तिसरा, स्नेहाची आई चिंतेत का पडली? याचं उत्तर आहे, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून परत आली. तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. प्रश्न चौथा, सखारामाने शेवटी कोणता निर्णय घेतला? सांगा पाहू याचं उत्तर. अगदी बरोबर. याचं उत्तर आहे, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. आता पहा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिला वाक्यप्रचार आहे चिंतेत पडणे. याचा अर्थ काळजीत पडणे किंवा खंत करणे. याचं वाक्य तयार केलंय पहा. सकाळपासून घराबाहेर गेलेला छोटा चिंटू संध्याकाळ झाली तरी न परतल्यामुळे आई चिंतेत पडली. आता पहा पुढील वाक्यप्रचार, गहिवरून येणे. याचा अर्थ आहे मन दाटून येणे. याचं वाक्य पहा. फार दिवसांनी माहेरी आलेल्या लेकीला पाहून भामाबाईंना गहिवरून आले. पुढील प्रश्न, डोळे पाणावणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य पहा. फार कष्टाने फुलवलेली बाग पाहून बाबाचे डोळे पाणावले.
आता पुढील वाक्यप्रचार, अचंबा वाटणे. सांगा पाहू याचं उत्तर. बरोबर, याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे. त्याचं वाक्य तयार केलंय पहा. 3 वर्षाच्या मोहितला संगणक सहजपणे चालवताना पाहून सर्वांना अचंबा वाटला, म्हणजेच आश्चर्य वाटले. पुढील वाक्यप्रचार, पोट तिडकीने बोलणे. याचा अर्थ आहे मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य पहा. अभ्यास करण्याविषयी मुलांना सांगताना बाई पोट तिडकीने बोलल्या. आता पुढील वाक्यप्रचार, रक्ताचे पाणी करणे. याचा अर्थ आहे अतिशय कष्ट करणे. पहा वाक्य, रक्ताचे पाणी करून सखारामने आपल्या मुलीला उच्च शिक्षण दिले. Thank you.